श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजची कथा आहे नास्तिक. दरवर्षीप्रमाणे या वर्षीही नमिता देव दर्शनाला गेली होती. अहं फार मोठी देवभक्त नाही, हा तीर्थरूप. फक्त एकदाच मनापासून हात जोडून उभी राहणार तेवढीच काय ती श्रद्धा, बाकी ती शुद्ध परिपूर्ण नास्तिक. अंधश्रद्धांना बिलकुल खतपाणी न घालणारी, पण तरीही सगळ्या कुटुंबाबरोबर नियमित देवळात जाणारी. तो परिसर एवढा प्रसन्न होता, भाविक आणि श्रद्धाळूंनी पूर्ण भारलेला. सर्वत्र ओटीचे सामान, हार, फुले, मिठाई इत्यादींची रांगेत लागून राहिलेली दुकाने. प्रत्येक दुकानवाला पुढे आत काहीच सामान मिळत नाही होत आई, इथे चप्पलाही ठेवून जा, आम्ही लक्ष देतो, असे बोलून आपलं सामान कसं विकलं जाईल हेच पाहत होता. मंदिराच्या आवारात प्रवेश केला तर एक दोनच दुकाने होती. कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा प्रसन्न, भारदस्त आणि प्रशस्त असा आवार होता. एखाद्या नास्तिकालाही प्रसन्नता देऊन जाईल असा. सर्वच देवदेवतांची मंदिरे होती, जणू एका देवापासून सुरू केलं की सगळे देव आपल्याला दर्शन देणार. आणि मध्यभागी महालक्ष्मी मातेचे भव्य दिव्य देऊळ, दगडी आखीव रेखीव नक्षीकामाचा उत्कृष्ट नमुना. भाविकांची दर्शन घेण्यासाठीच्या लांबच लांब दोन रांगा, एक आतून दर्शनासाठी तर दुसरी बाहेरून मुखदर्शनासाठीची. सगळ्या भाविकांच्या हातात देवीला अर्पण करण्यास ओटीचे सामान, साडी, हार, कमलपुष्प असं काही ना काही होतंच. अगदी सहजच आणि सारखेपणाने नमिताकडे सुद्धा होतं. सगळ्या रांगेसह नमिताने सुद्धा कुटुंबियांबरोबर दर्शन घेण्यासाठी मंदिरात प्रवेश घेतला. आणि थोड्याच वेळात नमिता त्या प्रसन्न महालक्ष्मीच्या खूप छान सजवलेल्या, सुंदर, सोज्वळ अशा मूर्ती समोर आली. तिने सगळंच सामान पंडितजीच्या हाती सोपवलं, पण ती साडी मान देवीच्या पायी स्पर्शून परत स्वतःकडे घेतली. साहजिकच आजूबाजूला असणाऱ्या सगळ्यांचे डोळे काही विचारांनी विस्फारले, पण नमिता सगळं कळत असूनही आपल्या निर्णयावर ठाम होती. सगळ्यांबरोबर प्रसाद आणि साडी घेऊन ती बाहेर आली आणि कोणाला तरी शोधू लागली. मंदिराच्या आवारातच एका बगीचात तिचं इप्सित सिद्धीस जाणार होतं. ती बगीचात साडीसह गेली. तिथे एक हिरवी साडी नेसलेल्या, हातभर हिरव्या बांगड्या घातलेल्या, कपाळावर भलमोठं ठसठशीत गोलाकारात नीट लावलेलं लालभडक कुंकू अशा अवतारात एक आजी दिसल्या. नमिता आजींसमोर जाऊन उभी राहिली आणि त्यांना म्हणाली, अहो आजी, ही साडी मला तुम्हाला द्यायची आहे, घ्याल का तुम्ही? आणि आजींनी दिलेलं उत्तर ऐकून काय खुश झाली नमिता. का नाही घेणार पोरी, समोर आलेल्या मानाला कुणी नाही म्हणतं व्हय, थांब हा जरा, असं म्हणून आजी बगीचा बाहेर लागून असलेल्या एका दुकानात जाऊन एक कापडी पिशवी घेऊन आल्या. आजीने त्यांच्या पिशवीतून दोन छोट्या डब्या काढल्या. नमिता कौतुकाने हे सगळं पाहत होती. त्या डब्यांत हळद आणि कुंकू होतं. नमिता आजीना म्हणाली, अरे वा, हे सगळं ठेवता तुम्ही तुमच्या बरोबर? हो, लागतं ना मला, म्हणून ही तयारी. हळद कुंकू काढून त्यांनी नमिताला दिलं. मग काय, तिने ते घेऊन त्यांना लावलं आणि आदराने ती साडी त्यांना हातात देऊन त्यांच्या पाया पडली. आजीनेही नमिताला हळदी कुंकू लावलं आणि प्रेमाने भारलेला हात तिच्या डोक्यावर ठेवून तिला आशीर्वाद दिला. एक प्रसन्न वेगळीच लाट तिच्या अंगात सळसळली, जणू काही महालक्ष्मी मातेने साक्षात स्वतःच येऊन तिच्या डोक्यावर हात ठेवून तिला आशीर्वाद दिला होता.
नमिता आनंदाच्या लहरी घेऊन निघाली. हे सगळं तिचा नवरा मूल सांभाळत कौतुकाने न्याहाळत होता. अर्थात तिच्या या निर्णयात तोही सामील होताच. नमिता अनिलला तिच्या पतिदेवाला खूप आधीपासूनच बोलायची की तिला मंदिराच्या आतल्या देवीला साडी द्यायला काही अडचण नाही, पण त्या साडीच पुढे काय होत ते माहीत नाही. काही ठिकाणी तर देवीला अर्पण केलेल्या साड्यांचा लिलाव होतो, पण जर त्या साड्या बाहेरच्या गरजू बायकांना मिळाल्या तर? कित्येक जणांच्या नशिबी दोन तीन वर्षात एकही नवीन साडी घेण्यासाठी पैसे नसतात. जर त्यांना अशी अचानक साडी मिळाली तर त्यातली प्रत्येक बाई आयुष्यभर हया चांगल्या आठवणीत रमेल की कोण कुठली ओळख पाळख नसणारी महिला आली आणि मला आदर सन्मानाने साडी देऊन गेली. अर्थात कोणालाही ती जबरदस्ती करत नव्हतीच आणि मग ह्यात आस्तिक नास्तिक असे दोन गट पाडायचे नव्हते तिला. पण असं करून नमिताला आंतरिक सुख मिळालं तर काय वाईट आहे ना त्यात? विचार करून बघा. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही नमिता देव दर्शनाला गेली होती. अहं फार मोठी देवभक्त नाही हा तीर्थरूप. फक्त एकदाच मनापासून हात जोडून उभी राहणार तेवढीच काय ती श्रद्धा, बाकी ती शुद्ध परिपूर्ण नास्तिक, अंधश्रद्धांना बिलकुल खतपाणी न घालणारी, पण तरीही सगळ्या कुटुंबाबरोबर नियमित देवळात जाणारी. तो परिसर एवढा प्रसन्न होता, भाविक आणि श्रद्धाळूंनी पूर्ण भारलेला. सर्वत्र ओटीचे सामान, हार, फुले, मिठाई इत्यादींची रांगेत लागून राहिलेली दुकाने. प्रत्येक दुकानवाला पुढे आत काहीच सामान मिळत नाही हो ताई, इथे चप्पलाही ठेवून जा, आम्ही लक्ष देतो, असे बोलून आपलं सामान कसं विकलं जाईल हेच पाहत होता. मंदिराच्या आवारात प्रवेश केला तर एक दोनच दुकाने होती. कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा प्रसन्न, भारदस्त आणि प्रशस्त असा आवार होता. एखाद्या नास्तिकालाही प्रसन्नता देऊन जाईल असा. सर्वच देवदेवतांची मंदिरे होती. जणू एका देवापासून सुरू केलं की सगळे देव आपल्याला दर्शन देणार. आणि मध्यभागी महालक्ष्मी मातेचे भव्य दिव्य देऊळ, दगडी आखीव रेखीव नक्षीकामाचा उत्कृष्ट नमुना. भाविकांची दर्शन घेण्यासाठीच्या लांबच लांब दोन रांगा, एक आतून दर्शनासाठी तर दुसरी बाहेरून मुखदर्शनासाठीची. सगळ्या भाविकांच्या हातात देवीला अर्पण करण्यास ओटीचे सामान, साडी, हार, कमलपुष्प असं काही ना काही होतंच. अगदी सहजच आणि सारखेपणाने नमिताकडे सुद्धा होतं. सगळ्या रांगेसह नमिताने सुद्धा कुटुंबियांबरोबर दर्शन घेण्यासाठी मंदिरात प्रवेश घेतला आणि थोड्याच वेळात नमिता त्या प्रसन्न महालक्ष्मीच्या खूप छान सजवलेल्या, सुंदर, सोज्वळ अशा मूर्ती समोर आली. तिने सगळंच सामान पंडितजीच्या हाती सोपवलं, पण ती साडी मान देवीच्या पायी स्पर्शून परत स्वतःकडे घेतली. साहजिकच आजूबाजूला असणाऱ्या सगळ्यांचे डोळे काही विचारांनी विस्फारले, पण नमिता सगळं कळत असूनही आपल्या निर्णयावर ठाम होती. सगळ्यांबरोबर प्रसाद आणि साडी घेऊन ती बाहेर आली आणि कोणाला तरी शोधू लागली. मंदिराच्या आवारातच एका बगीचात तिचं इप्सित सिद्धीस जाणार होतं. ती बगीचात साडीसह गेली. तिथे एक हिरवी साडी नेसलेल्या, हातभर हिरव्या बांगड्या घातलेल्या, कपाळावर भलमोठं ठसठशीत गोलाकारात नीट लावलेलं लालभडक कुंकू अशा अवतारात एक आजी दिसल्या. नमिता आजींसमोर जाऊन उभी राहिली आणि त्यांना म्हणाली, अहो आजी, ही साडी मला तुम्हाला द्यायची आहे, घ्याल का तुम्ही?
आणि आजींनी दिलेलं उत्तर ऐकून काय खुश झाली नमिता, का नाही घेणार पोरी, समोर आलेल्या मानाला कुणी नाही म्हणतं व्हय, थांब हा जरा, असं म्हणून आजी बगीचा बाहेर लागून असलेल्या एका दुकानात जाऊन एक कापडी पिशवी घेऊन आल्या. आजीने त्यांच्या पिशवीतून दोन छोट्या डब्या काढल्या. नमिता कौतुकाने हे सगळं पाहत होती. त्या डब्यांत हळद आणि कुंकू होतं. नमिता आजीना म्हणाली, अरे वा, हे सगळं ठेवता तुम्ही तुमच्या बरोबर? हो, लागतं ना मला, म्हणून ही तयारी. हळद कुंकू काढून त्यांनी नमिताला दिलं. मग काय, तिने ते घेऊन त्यांना लावलं आणि आदराने ती साडी त्यांना हातात देऊन त्यांच्या पाया पडली. आजीनेही नमिताला हळदी कुंकू लावलं आणि प्रेमाने भारलेला हात तिच्या डोक्यावर ठेवून तिला आशीर्वाद दिला. एक प्रसन्न वेगळीच लाट तिच्या अंगात सळसळली, जणू काही महालक्ष्मी मातेने साक्षात स्वतःच येऊन तिच्या डोक्यावर हात ठेवून तिला आशीर्वाद दिला होता. नमिता आनंदाच्या लहरी घेऊन निघाली. हे सगळं तिचा नवरा मूल सांभाळत कौतुकाने न्याहाळत होता. अर्थात तिच्या या निर्णयात तोही सामील होताच. नमिता अनिलला तिच्या पतिदेवाला खूप आधीपासूनच बोलायची की तिला मंदिराच्या आतल्या देवीला साडी द्यायला काही अडचण नाही, पण त्या साडीच पुढे काय होत ते माहीत नाही. काही ठिकाणी तर देवीला अर्पण केलेल्या साड्यांचा लिलाव होतो, पण जर त्या साड्या बाहेरच्या गरजू बायकांना मिळाल्या तर? कित्येक जणांच्या नशिबी दोन तीन वर्षात एकही नवीन साडी घेण्यासाठी पैसे नसतात. जर त्यांना अशी अचानक साडी मिळाली तर त्यातली प्रत्येक बाई आयुष्यभर हया चांगल्या आठवणीत रमेल की कोण कुठली ओळख पाळख नसणारी महिला आली आणि मला आदर सन्मानाने साडी देऊन गेली. अर्थात कोणालाही ती जबरदस्ती करत नव्हतीच आणि मग ह्यात आस्तिक नास्तिक असे दोन गट पाडायचे नव्हते तिला. पण असं करून नमिताला आंतरिक सुख मिळालं तर काय वाईट आहे ना त्यात? विचार करून बघा. नमिता आणि तिचं कुटुंब परतीच्या वाटेला लागलं होतं, पण तिच्या मनात अजूनही त्या आजींचं तेजस्वी हास्य आणि त्यांचे दिलेले आशीर्वाद घुमत होते. तिला असं वाटत होतं की ही घटना तिथेच थांबू नये. गाडीने परतीचा पंकाच नमितेच्या डोक्यात एक विचार चमकून गेला, असंच दरवेळी करायचं तर? प्रत्येक वर्षी आपण जेव्हा देवीचं दर्शन घ्यायला येऊ तेव्हा एक नवीन साडी, एखादं सामान आणून गरजू स्त्रियांना द्यायचं. अनिलने हसत तिला मान डोलवली, फक्त आपणच नाही, आपल्या सगळ्या मैत्रिणींनाही सांग. बघ बघ किती जणी आनंदाने यात सामील होतील. घरी आल्यावर नमितेनं तिच्या मैत्रिणींचा ग्रुप जमवला. पहिल्यांदा तर सगळ्यांना थोडं विचित्र वाटलं, अगं आपण देवीला अर्पण केलेली वस्तू बाहेर द्यायची, लोक काय म्हणतील? पण नमितेचा ठाम समजूतदार स्वभाव पाहून त्या सगळ्याही तयार झाल्या. हळूहळू हे एक छोटं अभियानच झालं. साडी समर्पण नावानं त्यांनी गट तयार केला. कुणी नवी साडी विकत घेऊन द्यायची, कुणी चांगली स्वच्छ साडी धुवून इस्त्री करून आणायची. काही जणींनी तर लहान मुलांसाठी कपडे गोळा करायला सुरुवात केली. एक दिवस मंदिरात पुन्हा त्या हिरव्या साडीतल्या आजी भेटल्या. त्यांनी नमितेला थांबवून विचारलं, पोरी, यावर्षी पण मला कुणीतरी साडी दिली. म्हणाले, तुझ्या सांगण्यावरून ही प्रथा सुरू झाली. खरं का आहे? नमिता हसली, मी एकटी नाही आजी, आता अनेक बायका यात सामील आहेत.
आजींच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटून आले. त्या म्हणाल्या, बघ पोरी, देवी सगळ्यांना दर्शन देते, पण तुझ्यासारखं मनापासून देणं फार कमी लोकांना जमतं. हीच खरी पूजा. त्या दिवसानंतर नमितेला जाणवलं की तिच्या नास्तिकतेलाही आता एक नवं रूप मिळालं आहे. देवावर आंधळा विश्वास ठेवणं नको, पण माणसामाणसांमधला देव शोधणं हाच खरी श्रद्धेचा मार्ग आहे. काही महिन्यांनी गावातल्या एका महिला मेळाव्यात नमितेला आमंत्रण आलं. साधारण महिलांची कामं, बचतगट, कुटुंब प्रश्न या विषयांवर चर्चा व्हायची होती. नमिता सुरुवातीला थोडी संकोचली, पण तिच्या मैत्रिणींनी तिला आग्रह केला, तू जे सुरू केले ते सगळ्यांना सांग. आपल्यापैकी कोणीही असा विचार केलेलाच नव्हता. मेळाव्यात मंचावर जाऊन नमिता बोलू लागली. तिने आपला अनुभव शांतपणे सांगितला. कसा देवीला अर्पण केलेली साडी तिने एका आजीला दिला आणि त्या क्षणाचा तिला झालेला आनंद. कसा छोटासा निर्णय पुढे अनेक स्त्रियांसाठी उपयोगी ठरला. सभागृहात शांतता पसरली होती. नमितेच्या शब्दांत देखावा नव्हता, उपदेश नव्हता, फक्त अनुभव आणि मनापासून केलेला विचार होता. तेवढ्यात एका बाईने प्रश्न विचारला, पण लोक आपल्याला निंदा करतील, परंपरेला धक्का लागेल असं म्हणतील तर? नमिता हसली. आपण देवाला काहीतरी दिलं आणि तेच पुन्हा एखाद्या गरजूच्या हातात गेलं, यात परंपरेचा अपमान कुठे आहे? उलट देवीचीच इच्छा असेल की तिच्या नावाने एखादं मन सुखावावं. सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. त्या दिवसानंतर गावोगाव साडी समर्पण उपक्रमाची चर्चा सुरू झाली. काही ठिकाणी कपडे, काही ठिकाणी पुस्तके, तर काही ठिकाणी शालेय साहित्य अशा स्वरूपात ही प्रथा पसरत गेली. नमितेच्या घरातही बदल जाणवू लागले. तिचा मुलगा म्हणू लागला, आई, यावर्षी मी देवीला काहीतरी द्यायचं ठरवलंय. माझी पुस्तके आहेत ना, ती मी देणार. अनिल अभिमानाने नमितेकडे पाहत होता. काळ लोटला. नमिता देवळात जाते तेव्हा आता तिच्या मागे तिचा परिवार आणि असंख्य महिला दिसत होत्या. आवारातून बाहेर पडताना तिला जाणवलं, ती नास्तिक राहिली खरी, पण तिच्या कृतीतूनच खरा देव जन्माला आला. हळूहळू नमितेचं नाव गावोगावी पसरलं. कुणी तिला साडीवाली ताई म्हणायचं, तर कुणी देवीची दूत म्हणून संबोधायचं. पण नमिता मात्र अजूनही तशीच साधी होती. एका दिवशी गावच्या शाळेतील मुख्याध्यापकांनी तिला बोलावलं. नमिता ताई, आम्हाला तुमची मदत हवी आहे. इथल्या मुलींना शाळेत यायचं असतं, पण गणवेश फाटलेले, वह्या नाहीत, त्यामुळे त्या मागे पडतात. तुम्ही काही करू शकाल का? नमिता विचारात पडली. आतापर्यंत तिने साड्या आणि कपडे वाटले होते, पण आता शिक्षणाचा प्रश्न होता. संध्याकाळी तिने घरी सगळ्यांशी चर्चा केली. अनिलने नेहमीप्रमाणे साथ दिली. मुलगाही म्हणाला, आई, आपण फक्त कपडेच नाही तर पुस्तकंही जमा करूया. माझे मित्र नक्की देतील. त्याच रात्री नमितेनं तिच्या महिला गटात बैठक घेतली. आपण फक्त साड्यांपुरते मर्यादित राहायचं नाही. देवीला अर्पण झालेलं ज्ञान म्हणजेच शिक्षण तेही लोकांपर्यंत पोहोचायला हवं. आपण एक पुस्तकदान चळवळ सुरू करूया. सगळ्यांच्या डोळ्यात चमक आली. काही दिवसांत गावोगावीहून जुनी पुस्तकं, वह्या, पेन, अगदी नवे गणवेशही जमा झाले.
पहिल्याच वर्षी शाळेतील पंचवीस मुलींना नवीन गणवेश, वह्या, पेन मिळाले. शाळेत छोटा कार्यक्रम ठेवला. मुलींनी स्टेजवर उभं राहून नमितेला नमस्कार केला. त्यांचा आत्मविश्वास पाहून नमितेच्या डोळ्यात पाणी आलं. त्या रात्री झोपताना तिला जाणवलं, देवीला फक्त साडी अर्पण न करता जर शिक्षणाची देणगी दिली तर किती जणांचं आयुष्य बदलू शकतं. हळूहळू उपक्रम मोठा होत गेला. शहरातील लोकही मदतीला यायला लागले. कुणी पैसे द्यायचं, कुणी शालेय साहित्य, कुणी शिष्यवृत्ती. आता नमितेचं घर एका छोट्या ट्रस्टसारखं झालं होतं. पण ती कधीच विसरली नाही, तिची सुरुवात एका साध्या साडीनं आणि त्या हिरव्या साडी नेसलेल्या आजींच्या आशीर्वादानं झाली होती. काही वर्षांत नमितेच्या उपक्रमाचं रूपांतर एका छोट्या समर्पण ट्रस्ट मध्ये झालं. साड्या, कपडे, पुस्तके, वह्या यासोबतच ट्रस्ट मुलींसाठी शिष्यवृत्ती देऊ लागला. गावोगावी बैठका होऊ लागल्या, महिला स्वतःहून सामील होऊ लागल्या. पण जसजसा प्रसार वाढत गेला तसतशी अडचणी येऊ लागली. एका गावात काही लोकांनी म्हटलं, ही बाई नास्तिक आहे. देवाला अर्पण केलेल्या वस्तूंचा गैरवापर करते. परंपरेला धोका आहे. बातमी हळूहळू पसरली. काही जणांनी सोशल मीडियावरही अपप्रचार सुरू केला. नमिता हादरली, पण अनिलने तिचा हात धरून म्हणाला, तू जे करत आहेस ते चुकीचं नाही. लोकांना वेळ लागतो बदल स्वीकारायला. तुझ्या पाठीशी आम्ही आहोत. थोड्याच दिवसांत गावात मोठा उत्सव होता. देवीच्या मिरवणुकीनंतर एक सभा ठरली. नमितेलाही बोलावलं गेलं. विरोधक तिला प्रश्न विचारणार होते. सगळ्यांसमोर एक मोठा शेतकरी उभा राहिला. ताई, तुला कोणता अधिकार आहे देवीला अर्पण केलेल्या वस्तू बाहेर देण्याचा? परंपरा मोडतेस तू. सभागृहात शांतता. नमितेने थोडं पुढे होऊन माईक हातात घेतला. भाऊ, मी परंपरा मोडत नाही. देवीला जे अर्पण केलं जातं ते आधी तिच्या चरणीच ठेवलं जातं. पण त्यानंतर जर त्या वस्तू एखाद्या गरजूला मिळाल्या तर ते देवाचं कामच आहे असं मला वाटतं. परंपरा म्हणजे फक्त देवळात पूजा नाही, परंपरा म्हणजे करुणा, दान आणि सहभावना. आणि ती मी जपते. क्षणभर कुणीच बोललं नाही. तेवढ्यात मंडपाच्या मागून त्या हिरव्या साडीतल्या आजी पुढे आल्या. लोक आश्चर्याने पाहू लागले. त्यांनी नमितेचा हात धरला आणि म्हणाल्या, ही पोरी जे करते तेच खरं. देवीच्या आशीर्वादानेच ही कामं चाललीत. याला विरोध करायचा नाही, साथ द्यायची. सगळ्या सभा ठिकाणी टाळ्यांचा कडकडाट झाला. विरोध करणारेही गप्प बसले. त्या दिवसानंतर ट्रस्टला गावकऱ्यांचीच नव्हे तर सरकारी स्तरावरही साथ मिळू लागली. शाळांमध्ये वाचनालये उभी राहिली, विधवांना साड्या व धान्य वाटप सुरू झालं. नमिता मात्र मनाशी हसत होती, देवीला मी भक्ती म्हणून काही दिलं नाही. पण जेव्हा दुसऱ्याला काही दिलं तेव्हाच देवीने खऱ्या अर्थाने माझं जीवन स्वीकारलं. काही वर्षांनी समर्पण ट्रस्टचं काम इतकं वाढलं की त्याची दखल थेट जिल्हा प्रशासनाने घ्यायला सुरुवात केली. मुलींच्या शाळेतल्या उपस्थितीचा टक्का वाढला होता. गरजू महिलांना कपडे, धान्य आणि कौशल्य विकास प्रशिक्षण मिळू लागलं होतं.
एका दिवशी जिल्हाधिकाऱ्यांचा फोन आला, नमिता ताई, तुम्हाला यावर्षी जिल्हा समाजरत्न पुरस्कारच मिळालाय. समारंभात यायला विसरू नका. ही बातमी ऐकून नमिता क्षणभर गप्प झाली. तिने कधीही पुरस्कारासाठी काम केलं नव्हतं. तिच्या डोळ्यासमोर फक्त त्या हिरव्या साडीतल्या आजी उभ्या राहिल्या, ज्या दिवशी तिने पहिल्यांदा साडी दिली होती. पुरस्कार समारंभाच्या दिवशी सभागृह खचाखच भरलं होतं. स्टेजवर नमिता उभी राहिली तेव्हा प्रेक्षकांमध्ये तिच्या उपक्रमातून लाभलेल्या स्त्रिया, मुली, शेतकरी, शिक्षक सारेच होते. संचालकांनी तिचा परिचय करून दिला, ही ती स्त्री आहे जिला लोकांनी सुरुवातीला नास्तिक म्हटलं, पण हिने नास्तिकतेलाच नवा अर्थ दिला, देव माणसात शोधण्याचा. नमितेला ट्रॉफी आणि शाल देण्यात आली. तिने मायक्रोफोनजवळ जाऊन शांत आवाजात म्हटलं, हा पुरस्कार माझा नाही. हा प्रत्येक त्या बाईचा आहे जिने साडी समर्पणात हात पुढे केला. हा प्रत्येक त्या मुलाचा आहे ज्याने आपल्या वह्या दुसऱ्या मुलाला दिल्या. आणि हा आशीर्वाद आहे त्या आजींचा ज्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवून मला देवीची खरी अनुभूती दिली. सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. कार्यक्रमानंतर बाहेर येताना एक पत्रकार नमितेला थांबवून विचारला, ताई, तुम्ही नास्तिक असूनही असं धार्मिक कार्य केलं. तुम्ही स्वतःला काय म्हणवाल, नास्तिक की आस्तिक? नमिता हसली. तिच्या चेहऱ्यावर शांत तेज होतं. मी ना आस्तिक ना नास्तिक, मी फक्त माणुसकीची भक्त आहे. त्या रात्री घरी येऊन नमिता खिडकीत उभी राहिली. आकाशात चंद्र पांढऱ्या प्रकाशात चमकत होता. तिच्या मनात पुन्हा एक विचार उमटला, साडी समर्पण हा फक्त आरंभ आहे. आता महिलांच्या स्वावलंबनासाठी काहीतरी करायचं आहे. शिकवणी वर्ग, शिवणकाम केंद्र, व्यवसायासाठी मदत. तिच्या डोळ्यांत नवी स्वप्न उजळली आणि ती जाणून होती, देवी आता तिच्या प्रत्येक पावलावर आहे, माणसांच्या रूपानं. पुरस्कार मिळाल्यानंतर नमितेचं काम आणखी जोमाने वाढलं. पण तिच्या मनात सतत एक गोष्ट रेंगाळत होती. साडी किंवा वस्तू देणं हे तात्पुरतं समाधान आहे, पण जर या बायका स्वावलंबी झाल्या तर त्यांना कोणाच्याही दयेवर अवलंबून राहावं लागणार नाही. एक दिवस तिने तिच्या ट्रस्टच्या बहिणींना बोलावलं. आपण शिवणकाम, पापड, अगरबत्ती, वह्या बांधणी असं काहीतरी शिकवायला सुरुवात करूया, जेणेकरून या बायकांना स्वतःच्या पायावर उभं राहता येईल. सुरुवातीला काही जणी घाबरल्या. ताई, आमच्याकडे एवढं येत नाही, बाजारात आपलं चालेल का? नमिता प्रेमाने म्हणाली, देवीचं नाव घेऊन एक पाऊल टाका, मी सगळी व्यवस्था करते. एकदा काम सुरू झालं की लोक स्वतःहून विकत घ्यायला येतील. लवकरच गावातल्या रिकाम्या घरात एक छोटं महिला कौशल्य केंद्र सुरू झालं. पहिल्या महिन्यात पाचच महिला आल्या, पण दोन महिन्यांत तेवीस महिला नियमित शिकू लागल्या. त्यांनी केलेल्या शिवणकामाच्या वस्तू गावच्या जत्रेत विकल्या गेल्या आणि अपेक्षेपेक्षा जास्त नफा झाला. त्या दिवशी सगळ्या बायकांनी नमितेभोवती आनंदाने टाळ्या वाजवल्या. ताई, आज आम्ही देवीला साडी नाही तर आमच्या हातांनी बनवलेली वस्तू अर्पण करतोय. ही खरी पूजा आहे. नमिता गहिवरली. तिला जाणवलं, तिच्या लहानशा विचारानं आता शेकडो घरांत उजेड निर्माण होतोय.
एकदा परदेशातून आलेल्या एका स्वयंसेवी संस्थेनं तिचं काम पाहिलं. त्यांनी आर्थिक मदत देण्याची तयारी दाखवली. तुम्ही ह्या उपक्रमाला मोठं करू शकता. फक्त गावापुरता नाही, जिल्हा, राज्यभर पोहोचवू शकता. नमिता क्षणभर थांबली. तिच्या डोळ्यासमोर पुन्हा त्या हिरव्या साडीतील आजी उभ्या राहिल्या, समोर आलेल्या मानाला कुणी नाही म्हणत व्हय. आणि नमितेनं ठाम आवाजात उत्तर दिलं, हो, आम्ही तयार आहोत. कारण आता हे फक्त माझं नाही, तर सगळ्या बहिणींचं स्वप्न आहे. तुम्हाला जर कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.